सरस्वतीरविशुक्रबृहस्पति पंचदानि स्मरनित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि. विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी दत्तात्रय पांडुरंग जोशी. प्रकरण 23वे, व्यावहारिक चिंतनिका किंवा स्मरणी, पान क्रमांक 82. व्याख्या. शहाणपण, योजनात्मक चिंता करणे वा करण्याची गरज भासणे. शहाणा, जो योजनात्मक चिंता करतो व तिची त्याला गरज भासते. वेडेपणा, योजनात्मक चिंता न करणे वा तिची गरज नसणे. वेडा, जो योजनात्मक चिंता करीत नाही व ती करण्याची त्याला गरज भासत नाही. विभूती, सारे जगत हे माझेच कुटुंब आहे, वसुधैव कुटुंबकम अशी ज्याची वृत्ती दिसून येते तो विभूती किंवा देव. मूर्ख, ज्याला हे कळत नाही की आपल्याला काही कळत नाही तो मूर्ख किंवा बद्ध. मुमुक्षु, आपल्याला काही कळत नाही हे ज्याला कळते तो मुमुक्षु. सिद्ध, ज्याला समजते आणि उमजते आणि हे समजते की आपल्याला जे समजते त्याप्रमाणे उमजते देखील, तो सिद्ध किंवा मास्टर. साधक, ज्याला कळत आहे आणि कळून घेण्याची खटपट करतो तो साधक. ज्ञानी, नुसता अर्थज्ञ तो ज्ञानी. अपंडित किंवा पढत मूर्ख, केवळ शब्दज्ञानी तो अपंडित. उभयज्ञानी, शब्दज्ञ आणि अर्थज्ञ. ज्ञानाला अनुभव असतो पण त्याचे नाव त्याला माहीत नसते. अपंडिताला त्याचे नाव माहीत असते पण अनुभव नसतो. पंडिताला अनुभवही असतो व त्याचे नावही माहीत असते. जसे सोने आहे व हेच सोने आहे असे त्याचे नावही माहीत आहे तो पंडित. 2. सोने आहे पण त्याचे नाव माहीत नसणारा तो ज्ञानी. 3. सोन्याचे नुसते नाव माहीत आहे पण त्याने कधी सोने पाहिले नाही असा तो अपंडित किंवा पडत मूर्ख.
भाग दुसरा, आत्मनिरीक्षण. दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, अशी आजची परिस्थिती दिसून येते. याचे मुख्य कारण आपण आत्मनिरीक्षण करीत नाही हे आहे. आत्मनिरीक्षणामुळे अंतर्मुख दृष्टी केल्याने खरे कुठे आहे हे ताबडतोब समजते. मग कोणी कोणास फसवू शकत नाही. त्यामुळे स्वतःचा फायदा करून घेता येतो. आत्मनिरीक्षण करणारा आत्मनिरीक्षण करणाऱ्यास बरोबर ओळखतो, कारण अंतर्निष्ठाची या खुणा अंतर्निष्ठ जाणती. परमार्थाविषयीची ज्याला तळमळ उत्पन्न झाली असेल ती तळमळ परमार्थाविषयीची ज्याला तळमळ वाटते तोच जाणतो. तत्परता व घाई. तत्परता हा गुण आहे तर घाई हा दोष आहे. वरवर शब्दांचे अर्थ सारखेच दिसतात, पण त्यात फरक असा आहे की योग्य त्या वेळी, योग्य त्या ठिकाणी आणि योग्य कामासाठी वेळी सावध असणे व ते काम बरोबर करणे म्हणजे तत्परता. उलट कामापूर्वी उगीच कामाला विलंब होऊ नये म्हणून अगोदरच घाई करणे हा दोष आहे. घाई हे बावळेपणाचे लक्षण आहे. त्यामुळे बऱ्याच वेळा काम बिघडते. जसे 9:30 वाजता गाडी आहे, तत्परता हा गुण असणारा मनुष्य 9:15 वाजेपर्यंत आपली घरची कामे व्यवस्थित करून योग्य ती घाई करून गाडी गाठेल. उलट घाईचा दोष असलेला बावळा मनुष्य 6 वाजल्यापासूनच नुसती घाई करून 7 वाजता स्टेशनवर जाऊन बसेल. आता उतावीळपणा. कोणत्याही गोष्टीला योग्य ती वेळ देण्याऐवजी कमी वेळ देऊन घाईने निष्कर्षास येणे यास उतावीळपणा असे म्हणतात. कार्य घडण्यापूर्वी उतावीळपणा असतो असा मनुष्य बावळा असतो, कारण उतावळा सो बावळा अशी म्हण आहे. जसे रात्री तूप खाऊन सकाळी रूप पाहणारा किंवा 16 वर्षाचा मुलगा पाहून त्यास व्यवहार समजत नाही अशा प्रकारची कुरकुर करणारा बाप. अधीरपणा. कामानंतर अधीरपणा येतो. परिश्रम केल्यानंतर फळ मिळेपर्यंत धीर नसणे म्हणजे अधीरपणा. जसे चहा केल्यानंतर पिण्याकरता अधीरपणा दर्शने, कधी कधी अधीरपणा हा गुणाभास असतो. उदाहरणार्थ देवाच्या दर्शनास मी अधीर झालो आहे, यात्रेमुळे देवळात खूप गर्दी आहे, त्यामुळे घाई करणे हा व्यावहारिक दृष्टीने दोष, पण देवाबद्दल अति उत्कट प्रेम असणे हा गुण आहे. गुणाभास. हे गुलाबा, तू स्वसंरक्षणक्षम आहेस, येथे गुणाभास आहे. गुलाबाच्या झाडास काटे असणे हा मूळचा दोष, पण तो तेथे टाकून तो गुण आहे असा भास येथे निर्माण केला आहे. चुंबन लोभे जो तव कानी लागे.
येथे प्रेमाचे उत्कटत्व दाखवितो. पण स्त्री लंपटपणा हा दोष आहे. नाजूकपणा गुण आहे, पण अति नाजूकपणा दोष आहे. जसे इतकी नाजूक व गोरे की विडा खात असताना आणि घशातून जाताना गळा लाल झालेला दिसतो, इतका नाजूकपणा असणे हा दोष. पण अतिरंजकता आणून तो दोष झाकून टाकून त्याला कधी कधी उठावदारपणा आणला जातो. अल्पज्ञ किंवा भोळा जो योजनात्मक चिंता करतो आणि करण्याची त्याला गरजही भासते, पण ती ज्या पद्धतीने करावयास पाहिजे त्या पद्धतीने त्याच्याकडून होत नाही. काही योजना अपुऱ्या राहतात. उदाहरणार्थ तार करावायची आहे, पोस्टात गेले पाहिजे, तारेच्या फोनवर मजकूर लिहिला पण खिशात अपुरेच पैसे निघाले, असा मनुष्य भोळा. हा अनुभवाने शहाणा होत जातो. याला देव भेटू शकतो. देव भेटावा अशी याची इच्छा असते व त्यासाठी तो प्रयत्न करतो, पण कोणत्या पद्धतशीर मार्गाने जावे याचा शास्त्रशुद्ध विचार त्याच्याकडून होत नाही. तो त्या प्रयत्नात असतो. अशाला योग्य मार्ग सापडून देव भेटतो. कोण कसे दोष पाहतो? भोळ्याला देव का भेटतो? देव हा दोषान्वेषक नाही, तो फक्त गुण पाहतो. पंडित हा दोषान्वेषक आणि गुणज्ञ आहे. जगात दोष पाहणारे दोन आहेत, एक पंडित आणि दुसरा बाप. पंडित दोष का पाहतो? तर आपल्यापेक्षा हा वरचढ मोठा दिसू नये म्हणून. बाप दोष का पाहतो? याचे कारण ते दोष जाऊन मुलगा शाणा व्हावा म्हणून. आई दोष पाहते लेकीची सुधारणा व्हावी म्हणून. पण सासू सुनेला कुठे नावे ठेवाव्या जागा सापडते का म्हणून सुनेचे तेवढे दोषच पाहते. प्रकार तिसरा, अहंकारी व दांभिक. अहंकारी मनुष्य कसा असतो? अहंकारी माणसास आपले गुण काय आहेत हे समजते, पण आपलेपणाच्या ममत्वाने तो त्याची जास्त किंमत समजतो. उदाहरणार्थ दुसऱ्याच्या 4 रुपयांची किंमत आपल्या 1 रुपयाबरोबर जो समजतो तो अहंकारी. उलट दांभिक कसा असतो? तर स्वतःजवळ 1 रुपया असताना माझ्याजवळ 4 रुपये आहेत असे दुसऱ्यास भासवितो तो दांभिक. गाणारा साधा आहे पण मी गंधर्वासारखे गातो असे म्हणणारा अहंकारी, पण लोक मला प्रतिगंधर्व समजतात असे म्हणणारा दांभिक. गीतेतील अहंकारित्वाची व्याख्या. अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. अहंकारी माणसाची वृत्ती कशी असते? उदाहरणार्थ तो कर्ता करविता परमेश्वर आहे, सर्व काही देवाच्याच दयेने चाललेले आहे असे तो म्हणतो. त्याच्या बुद्धीलाही तो पटते, पण अशी समजूत असून देखील त्याच्या वृत्तीत तसे दिसून येत नाही. अहंकारी मनुष्य स्वात्माभिमुख किंवा स्वात्मरंजक असतो. लोक काही का म्हणूनात, इतके तर आहे आपल्याजवळ.
लोकांशी आपल्याला काय करावायचे आहे अशा प्रकारच्या स्वतःच्या गुणाबद्दलचा अभिमान त्याला असतो. याउलट दांभिक मनुष्य हा पराभिमुख किंवा पररंजक असतो. दुसऱ्याने आपणास गुणवान म्हणावे यातच त्याला सुख वाटते. घरची गरिबी असताना श्रीमंतीचा आव आणून दुसऱ्याने आपणास श्रीमंत समजावे यासाठी त्याची नेहमी धडपड चालू असते. सत्य संकल्पाचा दाता परमेश्वर असल्याने दांभिकास देव भेटत नाही. जगात दोघास देव भेटत नाही, पहिला दांभिक व दुसरा वेडा. अहंकारी माणसास देव भेटू शकतो, कारण त्याच्या ठिकाणी स्वात्माभिमुखता किंवा स्वात्मरंजक वृत्ती असते. स्वात्माभिमुखता किंवा स्वात्मरंजक वृत्ती हा गुण परमार्थात आवश्यक आहे. म्हणूनच दांभिकापेक्षा अहंकारी बरा, त्यास देव भेटू शकतो. अहंकार्यास देव भेटू शकतो, पण त्यास आपला अहंकार टिकविता आला पाहिजे. असा शेवटपर्यंत आपला अहंकार टिकविणारा पुरुषार्थी होय. शेवटपर्यंत अहंकार टिकविणे फार कठीण आहे, कारण देव त्याला सतत तडाखे देत असतो. त्यात जर अहंकारी टिकला नाही तर त्यात न्यूनगंड निर्माण होतो. मग मात्र परमेश्वर भेटत नाही. वाटेल तसे तडाखे सोसून शेवटपर्यंत आपला अहंकार टिकला तर देव भेटेल. देव त्यास मारावयास येईल. मग इतक्या प्रयत्नाने अहंकार टिकवण्याचा फायदा काय झाला? तर देव त्यास मारावयास आला. डोंगर पोखरून उंदीर काढण्यासारखाच असा प्रकार आहे. रावण, कंस, बळी इत्यादी अशा प्रकारचेच अहंकारी होते, म्हणूनच देवाने त्यांचा वध केला. अहंकारी माणसाचा अहंकार त्याच्या स्वतःशिवाय इतर कोणास खपत नाही, त्यामुळे त्यास जगात शत्रू फार असतात. अशा कठीण परिस्थितीतून अहंकार टिकविणे कठीण असते. म्हणूनच अहंकारी हा खरा पुरुषार्थी गणला जातो. मात्र अहंकारी हा पुरुषार्थी शहाणा असे म्हणता येणार नाही. जगात अहंकाराने जगण्यापेक्षा प्रेमाने जगणे सोपे. म्हणजेच अहंकाराने देवाशी शत्रुत्व जोडण्यापेक्षा प्रेमाने त्याच्याशी सख्यत्व जोडणे हे सोपे आहे. अहंकारापेक्षा प्रेमाने देव लवकर भेटतील, कारण प्रेमात अनन्य गतिक व्हावे लागते. तू तार वा मार वनमाळी अशी प्रेमिकांची वृत्ती दिसते असते. प्रेमात पूर्ण लीनता येत असते, त्यामुळे अहंकारित्वापेक्षा प्रेमाने लवकर देव भेटतो. प्रेमात कधी थोडा तरी अहंभाव राहिला आहे काय हे देव पाहत असतो. अहंकारी मनुष्य हा शहाणा असू शकतो आणि तो भोळा असू शकतो, तसेच वेडाही असू शकतो. अहंकारी वेडा कसा? सरळ मार्ग सोडून दुसरा मार्ग तो पत्करतो, म्हणून अहंकाराची वाट अतिशय कष्टाची खडतर अशी आहे. अशी वाट पत्करणारा वेडा नाही तर काय? उदाहरणार्थ, मी राजाच्या घरी भांडी घासणारी मोलकरीण आहे अथवा मी राजाची मेहुणी आहे असे म्हणणारी स्त्री अहंकारी होय. केवळ असे म्हटल्याने तिचे दारिद्र्य थोडे दूर होणार. अहंकारीपणा टिकताना जो फसतो तो अहंकारी भोळाच होय. 2. रावण आपल्या आईकरता शंकरास आणावे म्हणून कैलास पर्वतास न्यावयास निघाला, परंतु महादेवाने पर्वत हाताने चेपला, त्यामुळे तो रावणास तो हालेना, अर्थात पर्वत उचलून नेता येईना. नंतर त्याने आपली 10 शिरे काढून त्याचा तंबोरा केला आणि महादेवाची स्तुती करून त्याचे आत्मलिंग घेतले.
आईकरता आत्मलिंग घ्यावे यात तो साक्षेपी होता, पण अहंकारीपणामुळे त्याने परत उपटण्याचा प्रयत्न केला. विचार न करता त्याने असा प्रयत्न केला. हा त्याचा भोळेपणाच होय. त्याला सामर्थ्याची घमेंड होती, पण आपले सामर्थ्य कोणापुढे चालवावे ह्याचा त्याने विचार केला नाही. या उदाहरणावरून अहंकारी भोळा असू शकतो हे दिसेल. जन्मभर अहंकार एकदा एकदा तो पत्करल्यावर टिकविणे हा शहाण्या अहंकाराचा प्रकार होय. प्रेमात देखील शहाणा, भोळा आणि वेडाप्रेमी असू शकतो. वेडाप्रेमी हा तमोगुणी असतो. जसे देवा 4 दिवसात भेटला तर ठीक, नाहीतर विहिरीतच जीव देतो, अशा प्रकारे अधिकार नसताना देवाजवळ प्रेमाने का होईना हट्ट धरणारा वेडाप्रेमी होय. भोळाप्रेमी हा रजोगुणी असतो. हा देवाला नवस करत असतो. कामाच्या लहान मोठेपणावरून त्याचा कमी अधिक नवस असतो. कामाच्या लहान मोठेपणावर हा पैशापासून रुपयापर्यंत खडीसाखर अथवा पेढे वाटण्याचे नवस करीत असतो. कामाच्या लहान मोठेपणावर पेढ्याचा रतीब कमी अधिक करणारा तो भोळा प्रेमी. शहाणा प्रेमी हा सत्वगुणी असतो. तो म्हणतो, देवा आम्ही तुला काय द्यावे आणि किती द्यावे, तुझी सेवा आम्ही काय करावी, तो तुझ्या कृपेनेच कृपा कर, तू कृपा केल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही, असे जो मनापासून समजतो तो शहाणा प्रेमी होय. शहाणा हा सात्विक, रजोगुणी आणि तमोगुणी तिन्ही प्रकारचा असू शकतो. तसेच भोळा हा सात्विक, रजोगुणी आणि तमोगुणी तिन्ही प्रकारचा असू शकतो आणि वेडा देखील सात्विक, रजोगुणी आणि तमोगुणी तिन्ही प्रकारचा असू शकतो. उदाहरणार्थ उत्तम शिकार करणारा, शिकार करणे हे तमोगुणाचे लक्षण आहे, पण ते अचूक साधणारा तमोगुणी शहाणा आहे. उदाहरणार्थ आम्ही हिंदू श्रेष्ठ, आम्ही ब्राह्मण श्रेष्ठ असे समजणारा तमोगुणी अहंकारी होय. जातीचा अभिमान असावयास पाहिजे या हेतूने अभिमान बाळगणारा सत्वगुणी अहंकारी म्हणावा. दांभिक आणि अहंकारी परमार्थास लायक असतो, कारण स्वात्माभिमुखता किंवा स्वात्मरंजकता हा गुण त्याच्या ठिकाणी असतो. स्वात्माभिमुखता हा गुण परमार्थास अत्यावश्यक आहे. ज्याच्याजवळ तो गुण आहे तोच परमार्थास लायक अथवा पात्र आहे. स्वात्माभिमुखता म्हणजे स्वतःविषयीच विचार करणे, अंतर्मुख दृष्टी करणे. केवळ अहंकारीच आत्मरंजक असू शकतो असे नसून निराभिमानीही स्वात्मरंजक असू शकतो. अहंकाराजवळ स्वात्माभिमुखता हा गुण आहे, पण अहंकार हा दुर्गुण त्याच्याजवळ असल्याने तो परमार्थाचा अधम अधिकारी असतो. परमार्थाच्या अधिकाऱ्यात अधम अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी असे तीन प्रकारचे अधिकारी असतात. स्वात्माभिमुखता असलेला पण निराभिमानी मनुष्य हा परमार्थाचा उत्तम अधिकारी होय. दांभिकाच्या ठिकाणी पराभिमुखता किंवा पररंजकता हा गुण असल्याने तो परमार्थास लायक नाही. पररंजकता ही फक्त दांभिकालाच असते असे नाही, तर अहंकारी मनुष्यही पररंजक असू शकतो. जसे ज्ञानेश्वरीवर प्रवचन करणारा स्वतःची गुणदोष पाहण्याकरता ज्ञानेश्वरीचा अभ्यास करीत नाही, तर त्यातील काय सांगितले म्हणजे लोकांना आवडेल हे तो पाहतो. प्रश्न, अदांभिक आहे पण तो पराभिमुख आहे, मग असा मनुष्य परमार्थास लायक असू शकेल काय? किंवा प्रेमळ आहे, प्रेमी पण पराभिमुख आहे, असाही मनुष्य परमार्थास लायक असतो काय?
वरीलपैकी कोणताही मनुष्य परमार्थास लायक असू शकणार नाही, कारण केवळ स्वात्माभिमुखता हाच गुण परमार्थास अत्यावश्यक आहे. भागवतात एके ठिकाणी म्हटले आहे की काम एव्ही गोपीना निजधाम प्रदो भवत. स्वतःच्या कामभावनेने प्रेरित होऊन गोपींना निजधामात जाता आले. कृष्णावरील प्रेमापेक्षा स्वतःच्या कामविकाराला अतिशय महत्त्व देऊन गोपींनी कृष्णावर स्वात्माभिमुख वृत्तीने प्रेम केले, त्यामुळे त्या मोक्षाप्रत जात्या झाल्या. स्वात्म्याभिमुखतेने आत्मरती निर्माण होते. आत्मरती हे ज्ञान होय. स्वतःविषयीचे ज्ञान होते तेव्हाच आपण आपल्यावर प्रेम करू लागतो व शिकतो. विषयरती अज्ञानातून निर्माण होते. विषयासक्ता जास्त असते. विषयाचा आपल्या मनावर परिणाम होऊन त्या परिणामामुळे आपणास त्या विषयाकडे लक्ष देतो. उदाहरणार्थ आपण घरात बसलो आहेत आणि एकदम आपल्या लक्षात आले की आज एकादशी आहे, आज आपण ब्राह्मणास काहीतरी दान द्यावे, असे जे वाटते ते आत्मरतीतून निर्माण होते. दान दिल्यावर माझी दान देण्याची इच्छा तू पूर्ण केली याबद्दल नुसते आभार न मानता त्या ब्राह्मणास आपण दक्षिणा देतो, ही आत्मरती होय. याउलट एखादा भुकेला पाहिला, बिचाऱ्याचे पोट पाठीस लागलेले आहे असे पाहून त्याचा आपल्या मनावर परिणाम होऊन जे दान दिले जाते ती विषयरती. येथे विषयाचे आपण मालकीचे झालो. विषयरतीतून निर्माण झालेले दान हे माझे तुझ्यावर उपकार झाले असे दर्शविते. आपण दुसऱ्यावर उपकार केले करीत आहोत अशी वृत्ती यातून निर्माण होते. प्रकार चौथा, लोकसेवक आणि संत. विषयरतीतून जगाच्या भीषण रौद्र स्वरूपाकडे पाहून त्याच्या सेवेस प्रवृत्त झालेला तो लोकसेवक आणि आत्मरतीतून प्रेरित होऊन जगत कल्याण करणारा तो संत, या दोहोत कितीतरी फरक आहे. विषयरतीतून निर्माण झालेले लोकसेवकाची वृत्ती पुढीलप्रमाणे असते. आम्ही जगावर उपकार केले करीत आहोत असा अहंकार त्याच्या ठिकाणी वाढत जातो. वाढत्या जनसेवेमुळे पुढे पुढे त्याच्यात औदासीन्य येते. आम्ही जगावर उपकार केले पण जग आपली काही पर्वा करत नाही हे पाहून त्यास उदासी येते, त्याचा ताप वाढतो. असे जनसेवक परमार्थापासून दूर जातात, कारण विषयरतीतून निर्माण झालेले प्रेम परमार्थापासून दूर नेते. उलट आत्मरतीतून संत सेवा करीत असल्याने जगाचे जसजसे भले होत जाईल तसतशी त्यांच्याकडून जास्तीत जास्त जनसेवा होत असते. असे संत जगाशी एकरूप होतात, ते निरहंकारी होतात. जगातील खराखुरा आनंद उपभोगण्यास जगदभाव विसरावास पाहिजे. सामान्य व्यवहारातील आनंदोपभोगाची उदाहरणे भान नसल्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. प्रश्न, आजकाल असे साधू पाहावयास मिळत नाही की ज्यांच्या कृपेने शिष्य एकदम उद्धरून गेला, जसे नारद होते.
उत्तर, हा प्रकार अद्यापही समाजात पाहावयास मिळतो. म्हणजे अद्यापही असे साधू आहेत की ज्यांच्या केवळ प्रसादानेच एखाद्याची अवस्था सुधरून जावी. अर्थात असे प्रत्येकाच्या बाबतीत घडत नाही आणि घडणेही शक्य नाही. पूर्वीची उदाहरणे सोडून दिली तरी आधुनिक काळात श्री रामकृष्ण परमहंसांनी विरोध करण्यास आलेल्या नरेंद्रावर कृपा करून त्याचा स्वामी विवेकानंद करून दिला. म्हणून जे जे त्यांच्याकडे गेले ते सर्व तसेच झाले नाहीत. श्री रामदासांच्या जवळ असलेल्या अनेक शिष्यातून उद्धव आणि कल्याण दोनच का निवडले? बाकी त्यांच्या शिष्यातील इतर कोणी त्यांच्याबरोबर प्रगती करू शकले नाही. म्हणून काय रामदासांची योग्यता कमी होते आणि आपण त्यांना सिद्ध समजणार नाही? तीच गोष्ट तुकारामांच्या पत्नीची होय. म्हणजे केवळ पतीच्या सानिध्याने सदैव वैकुंठात जाण्याचा योग असून सुद्धा त्या बाईस तशी बुद्धी झाली नाही. हे काय तुकारामांच्या असाधुत्वाची खूण? मनुष्य स्वभावाच मुळे असा आहे की त्या सर्व गोष्टी सुलभतेने मिळाव्यात असे वाटत असते, मात्र तसे त्यास लाभेलच अशी खात्री कोणी द्यायची? एखाद्यासच तसा योग असतो. प्रश्न, चमत्कार म्हणजे काय, ते कसे घडतात? चमत्कार हा ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे एखाद्या घटनेबद्दल वाटू शकतो. फुलांचा रंग बदलणे ही क्रिया आधुनिक रसायनशास्त्र शिकलेल्याला सामान्य वाटेल, परंतु रसायनशास्त्राची माहिती नसलेल्यास अशा रीतीने रंग बदलणे हा चमत्कार वाटेल. याचा अर्थ असा आहे की एकाच घटनेबद्दल एकाच चमत्कार वाटेल तर दुसऱ्यास वाटणार नाही. ही गोष्ट जी व्यावहारिक घटनांशी तशीच ती परमार्थिक गोष्टीतही आहे. उपासक जसा पुढे जाईल तसतसा त्यास कोणत्याही प्रचितीबद्दल चमत्कार वाटेलच असे नाही. किंबहुना आरंभ काळात त्या जो चमत्कार वाटला असेल तोच पुढे परिचयाने वाटणार नाही. अर्थात चमत्कार ही गोष्ट फारशी महत्त्वाची नाही. प्रश्न, मानसिक थकवा येतो त्यावर उपाय काय? मनुष्यास निरनिराळ्या प्रकारांच्या कामांनी शारीरिक थकवा अथवा मानसिक थकवा येऊ शकतो. शारीरिक थकवा विश्रांती घेऊन घालविता येतो, तितक्या सहजतेने मानसिक थकवा घालविता येत नाही. मानसिक थकवा ब्रेन फॅटिग ही बुद्धीचे कष्ट केल्याने निर्माण होणारी गोष्ट आहे. शरीर थकल्यामुळे जशी झोप ताबडतोब येते व येईल आणि विश्रांती घेतल्यानंतर तो थकवा नाहीसा होईल, तसे बुद्धीचे काम करून थकलेल्या माणसात झोपसुद्धा अटकून येईलच असे नाही, कारण त्याचे शरीर दमलेले नसते. या दृष्टीने विचार केल्यास डॉक्टर्स टॉनिक म्हणून जी औषधे देतात ती सर्व शारीरिक शक्ती वाढविणारीच असतात. त्यापैकी एकही औषध मानसिक शक्ती वाढविणारे नसते. मानसिक शक्ती वाढावी म्हणून देखील जी औषधे दिली जातात ती सुद्धा शारीरिक शक्ती वाढविणारीच असतात. पर्यायाने शरीराची शक्ती वाढल्यावर मन सुदृढ होईल असे म्हणतात, परंतु ते तितकेसे खरे नाही. आमच्याकडील आयुर्वेद उपासना आणि योगशास्त्र यावर उपाय सांगतात. ब्राह्मीचा पाला खाणे, गाईचे तूप सेवन करणे, तुळशीची पाणी खाणे, बदामाचे तेल चोळणे, एखाद दुसरे भांगेचे पान खाणे, यापैकी एखादे जे सुलभ असेल त्याच्या सेवनाने मानसिक थकवा कमी होण्यास मदत होते. शीर्षासनाने मेंदूत रक्ताचा पुरवठा केला जातो हे खरे, पण त्यामुळे मानसिक थकवा दूर होत नाही, कारण वाजवेपेक्षा जास्त रक्ताचा पुरवठा मेंदूत होतो, त्यापासूनही अपाय होण्याची भीती असते. तेव्हा शीर्षासन हा उपाय योग्य नव्हे. उपासनेने मानसिक थकवा घालविता येतो. मनात विचार चालू असता पुष्कळ वेळा मेंदू रिकामा असतो. याचे कारण सर्वसाधारण माणसांना क्रियाशील विचारांची, क्रिएटिव्ह थिंकिंगची सवय नसते. पुस्तक वाचणे आणि ते समजून घेणे निराळे आणि वाचून झाल्यावर त्यावर पुढे विचार करणे हे निराळे.
क्रिएटिव्ह थिंकिंग तिथूनच आरंभते. असा विचार करणारे जे लोक असतात त्यांनाच मानसिक थकवा येऊ शकतो. योग मार्गाने हा थकवा ऊर्ध्वरेतस होऊन घालविता येतो. आयुर्वेद शास्त्राप्रमाणे विचार करताना शरीरातील जे द्रव्य खर्च पडते ते रेतद्रव्यच होय. सामान्य माणसं अधोरेतस असतात, म्हणून मेंदूचा थकवा घालवण्यासाठी त्यांना त्यांचा पुरवठा मेंदूस करता येत नाही. तो विशिष्ट क्रियांनी योग्यांना करता येतो. रक्तात भिनूनच नंतर ते रेत मेंदूत पोचते. स्वतंत्र विचार करावयास लागणारी ऊर्जा, एनर्जी ही देखील निरनिराळ्या प्रकारची असते. वेदपठण करणाऱ्या लोकांना विचार करण्याची मुळीच सवय नसते, त्यामुळे त्यांना स्वतंत्रपणे विचार करता येत नसतो. त्यांना स्मरणशक्तीसाठी लागणारी शक्ती तूप किंवा स्निग्ध पदार्थ सेवन करण्याने येऊ शकते. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. उद्या पुन्हा भेटू याच वेळेत.